हाय मित्रांनो, मी प्रिया. कशा आहात तुम्ही? मजेत ना? नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
आई, आई, बाई, रंजना, अ रंजना.
माय बाई हो, हे आले वाटते बाई घरी. थांब आता, नाटकच करतो. हां, याले सांगतो की लय कामात आहो मी, बसच दुखू राहिलं म्हणतो माय, कामं करू करू अंग दुखू राहिलं म्हणतो. माईनं सांगितलं ना मला की नवऱ्याला कसं पटवावं लागते, माईनं सांगितलं ना. काय हो, आले का बाप्पा? हो, जेवता काय? ताट वाढू का तुमचं?
अहो नाही नाही, सध्याच नाही जेवत मी. सकाळी न्याहारी केली की भूक मोड झाली मी. भूक नाही आहे मला आता, भूक लागली जेवीन मग.
काऊन, घ्या ना जेवून, स्वयंपाक होलाय ना. हां, जसान जेवून, आता स्वयंपाक केला म्या.
अहो नाही ना, भूक नाही आहे सध्या मला. आई कुठे गेली? आई, बाई, पिंकी वरच दिसून नाही राहिलं.
बाई तिकडे गेल्या ना बापा, त्या जमुना काकूच्या घरी जायला त्या चहा घ्यायले. बापा सकाळून बसून जायला दोघी मायलेकी. हा, बस घरून न्यारी केली, बस तुमच्याबरोबर न्यारी केली की नाही, त्यापासून जायला त्या, अजून पत्ता नाही. मी धुणंही धुतलं, स्वयंपाकही केला, पूजाही केली, झाडूनही काढले घरं, आणि लगे आता कपडे वाहिले, घरातही आणले, पण अजून पत्ताच नाही दोघी मायलेकीचा. काय मी जेवण खाऊन करून यात का तो? अशी थकली बापा मी कामं करून, माझ्या डोकं असं दुखून राहिलं म्हटलं, काय सांगू तुम्हाला. एखादी गोळी गी आणजा बरं मला. आणि त्यात हे कामं, आणि काय सांगता, हे ऊन, उन्हाच तपू राहिलं, लय त्रास राहिला, भलका त्रास होऊन राहिला. किती मोठे कपडे होते बापा पडेल धुयाले, बापा, बापा, दोन तीन बकेटा कपडे होते. स्वयंपाक किती मोठा करायला लागला, थकून गेली मी आता.
जाऊ दे मग, काही काम होतं म्हणा मला, मी असंच विचारलं. कसं साडी गिडी घेऊन आलो असतो म्हटलं तिले, तिच्या आईची घाई करू राहील ना, त्या तिच्या गावात त्या गंगूबाईच्या पोराचं लग्न ठरलं. तर मग जातो म्हणे बाई, जसं कालच म्हणे मला जातो म्हणे मी सकून. तर तिले आंब्याचा रस करून टाक पाहुणचार. आणि पाहुण्याला बोलावून घेऊ मग. हां, उद्या करून टाक तिला आंब्याचा रस. पाहुण्याला बोलावून घेतो मी, फोन करतो पाहुण्याला. आणि लगे साडी घेऊन येतो म्हटलं, पिंकीला फराक घेऊन येतो शहरातून. म्हणून म्हटलं बाईला नेतो मग संग, कसं बाईच्या पसंत घेते आपस मग ते.
माय बाई, मॅड झाला का हो हा माणूस? हा, सांग तिला सगळं साडी आणले शहरात नेतो म्हणते. माय बाई, हा, ते का सस्ती साडी काढीन काय? लई नाचू ना, 2-3 हजार आले. आणि ते पिंकोटी फराक आता तर घेतला माय बाई मांगो. खऱ्या माणसा डोक्यात चक्कर बेळला बाई. आता म्या कधी म्हटलं घेऊ नका, हा माझी दिवस 10,000 साडी घेईन कधी, असा तो उपट पाडे आहे हा. नाही बाई, आता काही चक्कर लढवाच लागेल रंजे तुले. असं करतो, एखादी जवळची साडी काढतो. लय साडी आल्यात मला वैराच्या आणि त्याच्या. मग माईन दिल मला मागं साड्या हलक्या फुलक्या, त्या दे तुझ्या मस्त की मारून. आणि सांगतो गावात विकायला आला म्हणतो. असंच करतो. हो, हेच बरोबर आहे, हे पटीन मग त्याले. हो, हेच करतो.
काय झालं बा? काय विचार करू राहिली तू? एकटी एकटी बडबड करू राहिली, काय झालं?
अव म्हटलं काही नाही. म्हटलं आता कसं म्हणू तुम्हाला बापा, तुम्हाला उलटंच लागते बापा माय, काही बोलले की, जसं म्हटलं, काय म्हणू का? हां?
आता बोल ना, काय ते मनात, एवढी काय नाटकं करून राहिली?
अहो नाटकं नाही ना हो, तुम्हाला उलट लागते बापा, म्हणून भेव लागते बापा मला. जसं म्हटलं आपल्या गावातली वैशी आहे की नाही वैशी, त्या चंदा काकूची सून, त्या मारुतीच्या मंदिरापाशी घर नाही का त्याचं खायच्या येट्यात, तिनं म्हटलं साड्या आणल्या विकायले, लेकराचे कपडे आणले, चांगलेच आहेत, मस्त आहेत, भारी भारी आहेत चांगले. तिकडे गेले ते गुजरातले बापा ते आणाले, मग नाही तर काय चांगला 40-50 हजाराचा माल भरला तिनं. तर जसं म्हणे मला ते काल परवा भेटले तिथं, इथं म्हणे वहिनी पाहिले. जसं तुम्ही म्हणसान तर मग जसं नेतो मग बाईले टीम नाही, जसं मग ती बाईले नेत, मी सांगतो जसं मग साडी माझ्या हातानं तिच्या घरून देतो मग बाईले, तुम्ही म्हणसान तर ते तिथं कसं आपल्या उधारी पधारी भेटते, असं काही नाही. मग साडी साजरी आहेत ना, साडी साजरी आहेत ना पाहिल्या ना, मग साड्या भारी भारी. आणि तिकडून आणली तिनं स्वस्तात, तर मग स्वस्तात देते ते. गावातलं काम आहे, मी म्हटलं तिले की बाई आम्हाला 5-50 रुपयानं शिल्लक आणि जसं स्वस्त लावतो म्हटलं बाई, तर भाडं थोडं वाचते वाचते तुमच्या मनानं बाबा म्हणसान तर, नाही तर मग जा मग तुम्ही दोघं बहीण भाऊ घेऊन या तुमच्या मनानं. जसं असं म्हणून राहील की बाबा मग मी.
वैशी ना काय बोलतो, मला कसं माहिती लेकाचं गावात? आता तो तो मला तो हा प्रमोदच, प्रमोदची बायकोच म्हणून तो. आता काल तर मग सांगत होता तो, मग त्यानं कुठे नाही काढली, मारू काही काका मला आणला का काय, काहीच नाही. मग तुला कसं काय माहित?
सांग आता, नवीच आहे तुमची. आता माणसाची जात काय गोट काढते लवकर, आणि माणसं आहे ना ती राहत नाही. पण मला सांगलं वैशी ना, खरंच ना स्वतः सांगितलं मला, येता म्हणे काकू अन पाहिजा म्हणे साड्या, चांगल्या साड्या आहेत म्हणे. जसं म्हटलं तुम्ही म्हणसान तर आणतो बापा, नाही तर राहिलं राहिलं, असं काही नाही बरं, असं काही नाही. तुम्ही म्हणसाल किंवा बहिणी साडी घेत नाही म्हणून, असं काही नाही बापा. आणि तुम्ही तिकडून आणा मग शहरातून, चांगला मोठ्या दुकानातून आणा. पण जसं म्हटलं भेटते गावात तर मग पाहिली असती, तेवढे आपले दोन पैसे वाचतात, असं म्हणून राहील ती मी.
हो ठीक आहे ना मग. तिकडून घेऊन ये मग, काय पाय मग जसं मग पाय बाईला घेऊन जायचं मग, त्यात मग साड्या दाखवेली, एटातलंच काम आहे, तिथे साड्या दाखवेल ती, बाईला आवडली तर घे, नाही तर राहिलं मग वापस करून टाकजो, नाही मग तू ठेवजो. काय आवडली तर घे तिले, हो, नाही तर मग मी तिकडून आणीन बाईसाठी साडी.
हो हो, चालते ना, चालते ना बापा, माय का जबरदस्ती का बापा, आवडली तर ठीक आहे. आ? हो चालते चालते, हो तिथून आणतो मग मी. तुम्ही नका फिकर करू साडीची, पाहुणचारी करतो मी चांगला रस्सा धमधम से चांगला पाहुणचार करतो, पुरणाच्या पोया, कुरड्या, पापड, भजी. हा घ्या, त्या पाहुण्याला बोलावून घ्या आणि चांगली साडी आणतो. आणि पिंकीसाठी फराक घ्या ना आपल्या गावात, तिचं आणली केली, पिंकीसाठी फराक पाहिजे एखादा मग चांगला भारी बाबाचा, दोघी मालिकले आणतो मी, तुम्ही नका घेऊ टेन्शन. कधी आला रे बाबू धनंजय, कधी आला घरी?
आई, लय वेळ खर्च आलो मी, तू तर तिकडे जायला होती म्हणते. रंजना सांगे बा मला तिकडे जायला म्हणे जमुना काकूच्या घरी चहा प्यायले. आणि बाई बाई नाही आली काय? बाईला कोण नाही आणलं? बाई तिकडेच बसली वाटते चहा पीत. तब्येत खराब होईल ना तिची, किती ऊन तापू राहिलं आणि काय तो चहा बापा काळा चहा, त्या दूध नसते, काही नसते, काऊनच हिंडते बा हे चहा प्यायला समजत नाही मला. काही तर म्हणजे चांगला चहा करत नाही, काय काळा काळा चहा करतात आणि त्याच नादा लावतात. घेऊच नाही ना माय मन नाही एवढा, नाही म्हणा घेतला म्हणा, हे तर अशी कोणाचं मन दुखतच नाही, होच म्हणते.
होय बापा, ती जायला एकली, मी नव्हती जायला ती. आणि तिला दिलती काय सोडून दटलं, मी तर लय वेळा घरी आली, मग नाही तर काय, मी धुणं धुतलं, पूजा केली, मग नाही तर कसं स्वयंपाक केला. मी काय जाऊ रे, मी घरीच हा. ती होती वटावर बसेल, मी झाडाच्या सावलीत, गरमी होऊन राहिली मला घरात तर. मला दिसला नाही की तू आला तर.
का बा हा खोट्या वानाची, तू तर म्हणस की ते धुतलं आणि कपडे धुतलं धुतलं, स्वयंपाक केला. आई सांगू राहिली काय धुतलं? किती खोटी बोलशील ना हा? कधी जाईन त्या खोटेपणा, किती खोटी आहेस म्हणजे ना तू.
तर मग नाही जसं हा आईनं धुतलं, आता बी नाही धुतलं, म्या नाही धुतलं, म्या नाही धुतलं. ते कसं मागून मागून दोन चार कपडे राहिले की नाही, ते धुतले मी आता, ते धुतले आणि भाकर टाकली. आता बाई भाकर टाकली ना, आता बाई भाकर टाकली ना, भाकर टाकली मी. आणि जसं मग अर्ध अर्ध झालं की नाही, मग अर्ध यानं केलं, अर्ध नाही केलं. म्हणून म्हणलं बापा मी तुम्हाला, माझ्या डोकं उठलं ना, मला डोळे डोकं दुखू राहिलं माया. मला गोळी आणा बरं, मला गोळी आणा, जा पटकन, हा गोळी आणा मला.
अव खोट्या वानाची, ते खोटं बोलणं बंद कर. खोट्याच्या कप्पाई गोटा असते. 17 खेप सांगलं तुले. आणि जरा काम धंदे कर जरा, जरा आराम खाऊन राहिली, डोकं दुखते, पाय पाय दुखतं. काय गेली हो तू? हा वावरात गेली का नांगरेले? आली मोठी नाटकं करेली. आणि तुला सांगू राहिलो कान उघडून ऐकून घे, जर साडी चांगली असेल तरच आण बाईला चटून, तिथं आणू नको. मी आणि बाईला शहरातून साडी.
हो बापा, हो हो, तुमच्या मनानं, तुमच्या मनानं. मी माझ्या जबरदस्त थोडी केली बापा. अन तुमचे पैसे आहे, तुम्ही आणणार आहे, तुमची बहीण घालणार आहे, मला काय करावं लागते बापा? तुमचे तुमचे दोन पैसे वाचा म्हणून म्या सांगली बापा सल्ला, मला काय करावं लागत नाही. तुमच्या मनानं राहू दे, नाही तर राहू दे, काही नका आणू, जा शहरात जा, जुन्या साडी जा चांगली बहीणच्या बहिणीला माग. मला काय घेणं नाही बापा, मला काय करावं लागते. काय झालं रे बाबू, काय झालं साडीचं? अरे चालली सकवून ती बबिता, आणशीन आण मग तिला साडी आजच, आणि त्या मिंकीला फराक घेऊन ये. आणि हा बाय, मी देतो पैसे, ते रोजचे नको घेऊ, माझ्यावर आहेत पैसे, त्या बाबांनी दिले मला. हा 1000 1000 1200 रुपये देतो मी, जा घेऊन ये. चांगलं 500-600 लोक साडी घेऊन ये आणि पिंकीचा फराक घेऊन ये 500-600 लोक. दोघी मारे घेऊन जाते 1000 1200 लोक.
नाही बाई, काही बोलते काय? हा राहू दे तुझ्यावर तेवढे पैसे, तुम्हाला गोळ्याला यायचे काम येतात ना, मग काही काम पडते तुम्हाला. काय काय गांधीरा खडून पैसे हे करता का त्याच्यावरची? राहू दे, आहेत माझ्यावर पैसे. अहो आई, मी चाललो होतो साडी आणायला बाईले आज. बाई मला कालच म्हणे बाईच्या गावात ते गंगूबाई आहे की नाही, त्या पोराचं लग्न धरलं म्हणे, तर मला जा लागते म्हणे, फोन आलता म्हणे घरून. जसं रंजना तेच म्हणून राहिलो मी की सकून म्हटलं पाहुण्याला बोलावून घेतो, रस करून घे, पूर्णाच्या पोळ्या करा. आणि जसं साडी घेऊन होतो म्हटलं आज बाईले, म्हणजे बाईच्या पसंतीनं आणली असती, बाईला नेलं असतं संग गाडीवर, पिंकीला नेलं असतं. हे रंजना म्हणते की त्या आपल्या गावात ते चंद्रापूरची सून आहे की नाही वैशू, तिनं आणल्या म्हणजे साड्या केली. हो बाई, हा माहिती आहे का तुला? ही सांगितलं रंजना सांगू राहिली बा मला, तर तिच्यावर चांगल्या चांगल्या साड्या आहेत म्हणते भरी भरी, तिथून आणतो म्हणते एखादी.
काय माहित बापा, मला काही माहित नाही. मी घराबाहेरच निघत नाही धनंजय, तुला तर माहित आहे. बसली गिसली तर वट्यावर बसतो आपण, त्या वट्यावर तर काही मला बायानं सांगलं नाही. आता ती बायको पुरं गाव येते हिंडून, तिला माहित असेल बापा कोणाही आणलं इकेले साड्या आणि कोणा आणल्या काय, तर मला काहीच माहित नाही. ते म्हणते तर मग आणायला लाव, हा तेवढे दोन पैसे वाचतात पेट्रोलचे, आण ना मग म्हणा दे, नाहीतर तशी पैसे मी देतो, तू नको करू बापा. कालच तिनं सांगलं ना की रसाई तुमच्या पोरीची तुम्हीच करा आणि आमच्या पोरीची आम्हीच करू, आमची पोरगी अजून लहान आहे. मग इतकी बेसरम हाव का आम्ही की एवढं बोलल्यावर आम्ही तुमचे पैसे घेऊ?
हो वा, काय बोलली तू आईले? काय सांगू राहिली आई? काय बोलली तू आईले की तुमची पोरीची रसोई तुम्ही करा, आमच्या पोरीची आम्ही करू? काहून ते मी बहीण आहे ना, सगळी बहीण आहे ना बाई. हा तसं शिल्लक नको भादरू तू. तुला काम करून ऐकून घेतो, तुझ्या माझ्यावर नेऊन टाकीन तुले. तुला काय घेणं नाही बा? तुला तर पैसा कमायले, मी पैसा कमवतो आणतो मा बहिणीले, तू कोण कुठं तेव्हा?
आता मग तोंडातून निघून गेलं बापा. काय आता बाई तुम्ही खरं इतकं तू गोष्ट पोराला सांगता, मग तोंडातून निघून गेलं ना बापा, माफी मागतो ना मी तुमची. माझ्या तोंडातून निघून गेलं. त्या काय दुसऱ्या आहेत काय? त्या काय दुसऱ्या आहेत काय? हा? आता काय झालं, बहीण आणि पोरगी काय वाटल्या गेली काय? आपल्या पोरीला टाइम आहे अजून. आता माझ्या मनात काही असत नाही म्हटलं असतं का असं साडीचं? त्या वैशूरून आणतो ना मी साडी, फिकर नका करू ना तुम्ही. आणतो म्हटलं ना तुम्हाला साडी वैशू सोडून मी, चांगली साडी आणतो बाईले मी.
जास्त हुशार नको करू तू. काय जास्त हुशार कधी करशील की त्या बापाला फोन लावून सांगेन तू सगळं हुशार आहे, लक्षात ठेव. हा शाळेत हुशारी केली कधी तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नशील.
अहो थांबा ना, कुठं चालले? वावरात चालले काय?
हो बापा, वावरात जातो ना. आता ते कसं आहे, आता आंब्याचा शेवट शेवटचा सीझन आहे हा. आणि भलकसे तोट्टे आपल्या गावात आहेत. असे हे पोट्टे पाट्टे मागं लागल्या त्या आंब्याच्या की विचारता सोय नाही. जराशी आपण हलगर्जी केली की बतच निरा. मी सांगतो ना, दोन तीन थैल्या आणल्या होत्या काल तर. त्या थैल्या थैल्याच भरून देऊन राहिले. काल मी घरी आलो जेवायले, दोन थैल्या पकडल्या मी. बरं झालं मी वक्तावर गेलो, नाही तर लावायला तर चुना तिने मला आंबे.
सांग बाई, हा आता 30-40 झाड आहेत फक्त आपल्या वावरात, 30-40. आणि त्यातली बी 7-8 झाडं तर मला वाटते मागच्या वर्षीच लावली आणि बाकी झाडाला तर काही आंबेच नाही येत. हां, काही झाडाला कमी कमी येतात. मग काय, मग 10 झाडाले, 10-12 झाडाले आहेत चांगले आंबे आणि त्यातलं बी अशी हे आपल्या गावातले लोक चोर चोरून येतात. काय बाई, खरं ना, लोक निरा जगू देत नाही, मरू देत नाहीत बाई. सांग आता, आता त्याचं त्याला माहीत असते किती कष्ट मेहनत लागते. आता काय त्या वावरातच जाऊन बसणार आहे का आपण उन्हा तानाचं? आता घरी जेवायले खायला यास लागते ना. हां, तुम्हाला तर म्हटलं मी एखादा गडी पाहा, एखादा गडी पाहा ठेवून द्या वावरात, तेवढंच लक्ष राहते मग. आता तुम्ही काय वावराचं घर बांधता काय? तुम्हाला यास लागते ना आता जेवाय खावायले कायले कायले.
अहो तसं नाही ना गंगू, सोपं असते काय गडीपा? आता त्या गड्याली बी काय वावरातच राहील का तुम्ही बिचारा? त्याली घरदार असते, लेकरं बायको असते, तुम्ही घरी जाईनच ना. आता आपण स्वतःच आहे तर आपण जास्त देखरेख करतो. दुसरा माणूस कशाला एवढं लक्ष घालीन? आता नेली तर काय करीन तो आणि आपणच काय करू शकशील त्याचं काय उकरून घेऊ शकशील? जास्त कमी जास्त बोलता येत नाही बाबा आजकाल. काय जाऊ दे, आता काय राहिली आंबे, जाऊ दे अजून महिना दीड महिना घेते मजा मारून. काय करतो, कोणाच्या पोटातच चालली म्हणा, तसं काही नाही आहे. कसं मागून दिले ना मला, तुम्ही स्वतःहूनच देतो ना. चोरून नेले की मग नाही जीवार येते.
हो ना बापा, मागं वारा जाऊन सुटलं होतं तर किती मोठे आंबे मी गावात वाटून दिले. हा, मी स्वतःहून देतो ना, मजुराचं काही कामच नाही ना. आपलंच मन तसं नाही आहे ना, आपलं तसं कोसकं मन नाही आहे ना. आपण एवढ्या वेळाला तर पाहिजे नाही. आणि असे लेकरं बाकरं आले की नाही, असं तुम्हाला सांगतो, घरी आजी आजी करत मला की मी 2-3 आंबे लेकराच्या संग लावून देत असतो घरी. द्या बापा खा, तुम्ही खा, तुमच्या माबापाला द्या. असं आपलं कोणतं मन नाहीच आहे ना, पण तरी लोक चट्टे धंदे करतात. जाऊ द्या बरं. हा बा, मी काय म्हणतो ते, जसं म्हटलं सुनबाईसाठी काही जसं मणी मंगळसूत्र, जोडवे, जसं काही एखादी साडी गिडी हां घेऊन येतो म्हटलं मी. आता तिचे कपडे तिची आईच घेतो म्हणते आणि आपल्या पोराचे कपडे आपण, असं ठरलं शांताबाईनं. तर मग तरी जसं जोडवे तोरडे आपल्या घरूनच लागतात ना त्या, तसं द्या ना मग काही पैसे. जातो मग मी आज मार्केटात शांताबाईला घेऊन.
आता घे ना मग त्या अलमारीतली घे ना. अलमारीच्या चाव्या मी सोबत घेऊन फिरतो काय? ते एवढंच काय चाब्या तुला काही मना केली का म्या? जाय अलमारीतले पैसे घे आणि जाय, तुला काय काय लागते ते घेऊन ये, सगळं पद्धतशीर घेऊन ये. एखादं सोन्याचं अजून काही मोठी पोत गीत घेऊन ये. तिच्या आईची काय परिस्थिती आहे काय? काहीच नाही, एकटी बाई आहे ते. त्या बाईवर भारी टाकू शकत नाही आपण. त्या बाईला काही म्हणू नको गंगू, त्या बाईला काहीच नको म्हणू. त्या बाईच्या पाठीशी माणूस नाही, काही नाही. आता ते बाई म्हणते देर देराणी हाय राहतात म्हणते शेजारी माया, पण कोण नसते कोणाचं गंगू. शेवटी ते देरण देराणी झाली. हा, आपल्या सुनीची हौस आपणच करा. तू ये जे वाटेल ते घेऊन ये जाय. ते कोणती पोत म्हणतात त्या बाया घालतात, मोठी जाडी पोत, सोन्याची पट्टा पोत का काय, ती घेऊन ये जाय. तुझ्या वाटेल ते घेऊन ये. आहे का पैसे घरात आपल्या? आपल्याला कोणती पोरगी आहे कोणाला द्यायला लागते आपल्याला? सुनच आपली पोरगी आहे. जाय, तुला लागेल ते घेऊन ये.
बरं मग जाऊ का मग मी? हां जातो मग मी उद्या शांताबाई संग. शांताबाई मी जातो आणि घेऊन येतो मग जे जे लागते ते. आणि हा माय म्हणणं कसं आहे, पोरीले पोरीच्या मायरे पोरीले बोलावून घेतो, ते तिच्याच मग पसंत डिझाईन गिझाईन घेऊन दे. आता नवीन पोरी बापा आजकाल लय लय त्याच्या मनामनानं घेतात, आपलं काय तर पट्टे बापा त्याले. हां मग तिच्या मनामनानं घेईन ना आपच.
हो करा करा, तुम्हाला जे वाटेल ते करा. काय तर फोन करा, नका करू, पाहते बाय बायचं काय आहे तर करा, जा घेऊन या मग. जातो मग मी, मला उशीर होऊन राहणार ना.
आई, बाबा कुठे गेले आई एवढ्या घाई घाई?
अरे योग्या, जरा वावरात जाऊन पाहिजे जाय ना, त्या बापाचा जीव घेतं काय? हा जरा वावरात आहेत रे बाबू ते, काय कसे झाले हिरा, काय शार पडली ती बाबा. त्या आंब्याचं राखण काय करतो पाय, आता माहीत झालं मला. आता पोराच्या दिवशी दोन थैल्या भरून आंबे चालवले म्हणते आपल्या गावातल्या पोराईनं. जरा लक्ष ठेवत जाईन योग्या, हे ना घराघरात त्या मोबाईल पाहत बसते, काहीच काम धंदा करत नाही.
हो ना आई, काही बोलतं काय? जात असतो मी चक्कर मारायला वावरात. बाबाच तुम्हाला झाडून द्या, घरी जाय घरी जाय घरी करतात, जात नाही तर काय मी काही बोलत राहते. मग कुठं चालली तू? कुठं जायची गोष्ट करू राहिली ती बाबा सांगू तू?
अरे प्रियाले, आपल्या प्रियाले काही आणतो म्हटलं. हा ते मणी मंगळसूत्र, तोरडे तोरड्या जोडवे आणि काय ते मग मंगेश विचारलं का ते काय ते कपडे कसे घेते मग तो का दोस्ता मित्राच्या संग जाते का घ्यायले का दोघं भाऊ जाता तुम्ही? घेऊन घे ना म्हणा, माझं लग्नाला टाइमच किती राहिला, 8 दिवस राहिले बाबू त्या लग्नाला आता. तरी म्हणा घेऊन घे म्हणा कपडे, कुठे येतो?
अरे बापरे, आपली प्रिया, बापरे आपली प्रिया झाली का बाई ती? <laughs> काय आई तू अरे सासू होऊन राहिली, हा सून होऊन राहिली तुले बापा.
पाय कसा चबरा पोरगा आहे तो, लय गो आहे. जाय ना विचार ना दादाले, दादाले म्हणा आई म्हणते की ते कपडे कधी घेतो म्हणा लग्नाचे, जाय विचार बरं, घरी जाईन तू.
दादा, अ दादा, दादा बाहेर ये रे दादा, दादा.
काय रे, काय म्हणतो, कोण आवाज देऊन राहिला?
अरे आई म्हणते वहिनीसाठी एखादा फोन घेऊन ये, वहिनीला फोन दे. मग फोन दिला की मग आई बोलत जाईन, तू बोलत जाशील, तू तू लय वेळ बोलत जा, आम्ही आम्ही जरा जरा बोलत जाऊ, है की नाही बाई?
पाय कसा चबरा आहे योग्य, मी कोणचं म्हटलं का रे तुले चबरे? अरे बाबू मंगेश, हां मी आज सुनबाई रे काही मणी मंगळसूत्र तोरड्या जोडवे आणायला चालली मग शांता काकू संग. तू घे ना मग लग्नाचे कपडे त्यासाठी. तू कधी घेतो बापा? आता 8 दिवस राहिले बापा लग्नाचे, आता हलगर्जी करू नको. आणि ते कोड घेतं का शेरवानी घेतं, मग ते शिवून झाले पाहिजे. मग आता का दोस्ता मित्राच्या संग घ्यायले आणि याला घेऊन जाय मग योग्याले. भाऊ भाऊ जा दोघं जण, काय करतो कसं करतो सांग मग. आणि मी तिला फोन करतो प्रियाले, तिला बोलावून घेतो उद्या. तू उद्या घेतं का मग ते कपडे बी संग संग? बरे मग एकमेकाच्या पसंतीने घ्या मग.
अरे हो हो आई, चालते चालते, उद्या उद्या वहिनीवर राहिला का आई? चालते ना मग, चालते नाही तर काय दादा, चालते दादा, उद्या आपण तुझे कपडे घेऊन घेऊ मग.
अरे नाही नाही, काही बोलते बाई तू, नाही नाही उद्या मला काम आहे जरा, नाही उद्या नाही जमत नाही, याला घेऊन जाय तू, याला घेऊन जाय लागलं तू.
अरे काऊन दादा, चाललं उद्या वहिनीवर आल्या, भेटी होती तुझी, चाललं आपण फोन देऊन वहिनीला मग. हां एक फोन घेऊन देते आई, फोन घेऊन देते मग तेवढंच मग फोन बी दिला नाही त्या. काय आले का तू आजकालचा पोरगा असून एका फोनवर बोलून बी नाही राहिला वहिनी संग. आता लोक नंबर घ्यायला पाहिजे असतात या.
अरे नाही रे बापा, ते फोन घेईन तुम्ही घ्या तुमच्या पैसे ना, मी नाही घेत तो फोन घेईन. मला आता ते सोनं करणं, हे करणं, लग्नाचा खर्च नाही. ते फोन तू घे रे मंगेश, तुला द्यायचा का तिले? तू घे मग उद्याची मग आणि तिथंच घ्या, तिथं देऊन द्या मग तिले. तिच्या आईला तिले फोन करतो मी, उद्या येतेच ती. चाल मग उद्याच काय आता काय नाही, एक दिवस का सुट्टी कामातून, काम तर रोजच आहे आता, नवरदेव झाला ना तू आणि लग्नाला कामच करतं काय मग तू खरेदी कधी करतो? आता ते कपडे घेतल्याशिवाय तुला जेवणाची ताटी करता येत नाहीत बाबू. कपडे घेतले की मग तुला जेवणाची ताटी करून चालू होऊन जातील. शांता काकू म्हणे बी माझ्या घरी पहिलं जेवण माझ्याच घरी करतो म्हणे. उद्याच्या दिवस सुट्टी काढ आणि मग उद्या चाललं जाऊ आपण. काय मी आता येतो शांता काकूच्या घरून, शांता काकूला सांगून.
हो बाई, चालते चालते, काढते सुट्टी काढतो तू उद्या. मी याला फोन घ्यायला लावतो. हाय याच्यावर पैसे आहेत, फोन पुरते का पैसे नाही त्याच्यापाशी? आणि तो फोन आपल्या घरी येणार आहे ना, वहिनी आपल्या घरी येणार आहे ना? नाही नाही, उद्या येतो आम्ही दोघे भाऊ येतो, मी बी येतो.
बरं, पहा मग तुमचं काय आहे तर ते. येतोच मी शांता काकूच्या घरून, शांता काकूला सांगून येतो मी उद्या चला म्हणतो मग. हा, ते तयार राहा मग, सुट्टी काढ बाबू उद्या.
अरे मला पैसे नाहीत ना, काय लावलं ते फोन फोन आता लग्नच आहे 8 दिवसानं, 8 दिवसासाठी काय फोन द्यायला लावतो तिले? घरी आल्यावर कशालाच पाहिजे फोन घेईन. काही नाही रे, चुप बस, एवढा कंजूसपणा करू नको. आहे तेवढे पैसे, काही नाही. चल, उद्या वहिनीवर राहिल्या, वहिनीला फोन देऊन तू चांगला मस्त स्मार्टफोन देऊन देऊ वहिनीले. काही बोलतो का तू? फोन पाहिजे नाही का तिच्याजवळ? काही नको लावू. छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, हे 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 हे, आज बने हैं किसी के सैया, ढोल नगारे बस शहनाइया, घूम के आई मंगल घड़िया, हे भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे, आएगी जब जब दिवाली, मिलकर दीप जलाएंगे.